गजानन तौर याची इंस्टाग्रामवर बदनामी केल्याप्रकरणी लक्ष्मण गोरे याला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. त्याच्याकडून त्याने विक्री केलेले गावठी कट्टे देखील जप्त केलेले आहे. लक्ष्मण गोरे ह्याच्यावर जालना जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात मारहाणीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सपोनी सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार रामप्रसाद पवरे, गोपाल गोशी, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, रमेश काळे यांनी केली.